नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज अठरा डिसेंबर म्हणजे आपला परत एकदा नागपूरला आयटकचा खूप मोठ्या प्रमाणात असा मोर्चा झाला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपले दोन मोर्चे हे खूप मोठे झाले. पहिला जो होता आपला पहिला डिसेंबरचा, तो फक्त आपल्या अंगणवाडी सेविकांचा होता आणि त्याच्यामध्ये कृती समितीचा हा मोर्चा होता आणि त्याच्यामध्ये बहुसंख्येने आपल्या साऱ्या भगिनी, मी सुद्धा तिथं आलेली होती आणि आपला मोर्चा हा खूप मोठ्या प्रमाणात आणि विराट झाला. ते एक उदाहरण. आणि दुसरं म्हणजे आज आजचा देखील आयटकचा, त्याच्यात देखील आपल्या खूप साऱ्या अंगणवाडी सेविका मला तिथं मोर्चामध्ये उपस्थित दिसल्या. म्हणजे दोन भव्य दिव्य असे मोर्चे, विराट स्वरूपाचे मोर्चे आपले निघून गेले. परंतु आपल्या मोर्चाला कुठल्याही राजकीय मंत्र्यांनी एकानेही भेट दिलेली नाही. माझ्याकडनं त्या दिवशी चुकून बोलण्याच्या ओघात आलं की आदिती तटकरे मॅडम भेटायला आल्या, परंतु ते भेटायला नव्हत्या आलेल्या. त्यांच्याशी आपल्या कृती समितीने पार संध्याकाळी त्यांच्याशी चर्चा केलेली होती. कळत नकळत माझ्याकडनं बोललं गेलं, पण आदिती तटकरे मॅडम काही आलेल्या नव्हत्या. माझी जे मंत्री आहेत, बालकल्याण मंत्री हर्षवर्धन पाटील, हे आलेले होते. फक्त भगिनींनो अनावधानाने माझ्याकडनं बोललं गेलं, पण र सत्यता हीच आहे की आपल्या अंगणवाडी केंद्रात जे चालणारं काम आहे हे काम बहुतेकदा हलकं असावं किंवा ह्या कामाला कुठल्याही प्रकारचं व्हॅल्युएशन नसावं, किंमत नसावी, म्हणून बहुतेक मला असं वाटतं की आपल्या मोर्चाला जेवढे आजपर्यंत महाराष्ट्रातील जेवढे मोर्चे झाले त्या मोर्चामध्ये अंगणवाडीचे जे दोन मोर्चे झाले विराट असे इतके मोर्चे, रेकॉर्ड ब्रेक मोर्चे झाले, पण ह्या मोर्चांना आपल्या मंत्री महोदयांना वाटलं नाही की आपण जावं आणि फक्त पाच मिनटं त्यांच्यासाठी काढावीत. अहो, विचार करण्याची गोष्ट आहे. आपण ज्या घटकासाठी काम करतो तो घटक इतका महत्त्वाचा आहे. पाया रचणारी अंगणवाडी सेविका, प्रथम गुरु प्रथम आई होणारी अंगणवाडी सेविका असेल, माझी मिनीताई असेल, माझी मदतनीस ताई असेल. अहो, पोटच्या बाळापेक्षा आपण अंगणवाडीच्या मुलांना जीव लावतो, पण ह्या शासनाला मात्र ते दिसत नाही, म्हणून ते तिथपर्यंत पोचले नाहीत. विचार करा, आपल्याला सुट्ट्या देत असताना त्यांना आहाराचे दिवस अपूर्ण पडतात, कुपोषण वाढतं असं आपल्यावर आरोप करतात. मग आज कुठे गेले यांचे आरोप प्रत्यारोप? विचार करण्याची गोष्ट आहे. आज पंधरा दिवस पूर्ण झाले संपाला, पण त्यांना काहीच वाटत नाही. पंधरा दिवसामध्ये बालकांचं काय होत असेल, त्या बालकांनी काय नुकसान केलेलं आहे, ते बालकं अंगणवाडीत जाण्यासाठी अगदी विनवण्या करतायत, पालकांना सांगून राहिले, पालकांचे फोन येत आहेत आम्हाला, पण यांना काहीच वाटत नाही. पंधरा दिवसापासून माझी ताई घरी आहे, यांना त्याचं काहीच नाही. अगदी कानाकोपऱ्यातनं कशा पद्धतीने त्या तिथं पोचतायत, त्या मोठ्या आशेने तिथं जात आहेत. आज तरी आपल्याला शासनाकडनं रिस्पॉन्स मिळेल, आज तर शासन आपला विचार करेल, पण शासनाला तो वेळच नाही. अधिवेशन जर तुम्ही म्हटलं किती तारखेपासून, सहा तारखेपासून अधिवेशन सुरू झालेलं आहे, पण जर विचार केला तर आजपर्यंत अंगणवाडी व विषयावर बोलायला कोणालाच वेळ नाही. इतर खूप विषय आहेत.
कोणाचं काय झालं ह्या सगळ्या गोष्टी त्यांना विचार करायला वेळ आहे. पण अंगणवाडीसारखा इतका महत्त्वाचा घटक ज्याच्यात पाया रचला जातो त्या अंगणवाडी केंद्रावर बघायला कोणालाच वेळ नाही. तुम्ही जर म्हटले तर आपण जे सहा विकास अंगणवाडी केंद्रामधून बालकाचे होतात आणि त्या सहा विकासावर बालकाचा पूर्ण पाया रचला जातो त्या केंद्राकडे बघायला ते पंधरा दिवसापासून बंद आहे, याच्यावर विचार करायला कोणाकडेच वेळ नाही. आले आपल्याकडे ते माजी आले, आजींना वेळ नाही. विचार करण्याची गोष्ट आहे. महाराष्ट्रासारखा एक नंबरवर असलेल्या राज्य शासनाचं अंगणवाडीसारखं घटकावर इतकं दुर्लक्ष होतंय, खेद करण्याची गोष्ट आहे. आम्ही नेहमी मंत्री साहेबांना म्हणतो हे गरिबांचं सरकार आहे, गरिबांचं सरकार आहे, थेट बांधापर्यंत पोहोचणारं सरकार आहे. मग हे अंगणवाडी केंद्रापर्यंत पोहोचत नाही, पण जाऊ द्या, अंगणवाडीचा मोर्चा थेट तुमच्या दालनात आला, तिथपर्यंत दोन पावलं येऊ शकत नाही. विचार करण्याची गोष्ट आहे भगिनींनो. मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देणार हे तुम्हाला मान्य केलेलं होतं. मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच मा-, मांडायचं आहे की आपण खूप मोठे असे विराट मोर्चे केले, आपण जिल्ह्यापासून सुरुवात केली, आपण तालुक्यापासून सुरुवात केली, आपले आंदोलनं सुरू आहेत. परंतु भगिनींनो, जरी त्यांनी आपल्याला रिस्पॉन्स दिला नाही तरी पण खचू नका, घाबरू नका. आता आपल्याला कार्यवाही आपल्यावर करण्यात येईल याला देखील घाबरू नका. आपण एकदम बिनधास्त राहा आणि आपला संपावर ठाम राहा. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल की आपल्याला किती काही झालं आपल्याला आपल्यापर्यंत त्यांना पोचावंच लागेल आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्याच लागतील. तोपर्यंत मात्र आपण कोणी मागे हटू नका, आपला संप असाच सुरू ठेवा. कारण की आज पण काहीच निष्पन्न झालं नाही, पंधरा डिसेंबरला पण काहीच निष्पन्न झालं नाही. म्हणून भगिनींनो, Active अंगणवाडी या चॅनलवर तुम्हाला दररोजच्या अपडेट हे येत राहतील, इतर चॅनलवर देखील तुम्ही बघत असाल. परंतु भगिनींनो, मी तुमच्यातली एक भगिनी आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला कुठलाही भूलतापा देणार नाही, कुठली खोटी माहिती देणार नाही. एवढं मात्र नक्की सांगेल, जे घडेल तेच मी तुम्हाला सांगणार व्हिडिओच्या माध्यमातून. आपले मोर्चे खूप होत आहेत पण आपल्याला रिस्पॉन्स मिळत नाही, म्हणून आपण कोणी खचू नका. आपला मोर्चा असा सुरू राहणार जोपर्यंत आपल्याला आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आपण अशाच राहू, असंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जर तुम्हाला वाटत असेल की ताई कुठंतरी बरोबर बोलताय तर कमेंट तुम्ही द्याल अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.